भारतीय राजनीति के शिखर पुरुष, पूर्व प्रधानमंत्री, भारत रत्न श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी जी की जयंती पर उन्हें हम विनम्र अभिवादन करते हैं. युगपुरुषाला वंदन करणारी भारतरत्न अटलजींची जन्मशताब्दी सुप्रशासन दिवस म्हणून सगळीकडे साजरी केली जात आहे. बाधाएं आती है तो आए, घिरे प्रलय की घोर घटाए, पाँवों के नीचे अंगारे, सिर पर बरसे यदि ज्वालाए, निज हाथों में हंसते हंसते, आग लगा कर जलना होगा, कदम मिलाकर चलना होगा, अशी सुंदर कविता सुद्धा त्यांनी लिहिलेली आहे. इदम न मम याचे मूर्तिमंत दर्शन घडवत संपूर्ण जीवन राष्ट्रासाठी खर्च करणाऱ्या युगपुरुष अटलजींचा आज जन्मदिवस. ग्वाल्हेर ही त्यांची जन्मभूमी. भारतभूमीला परमवैभव प्राप्त करून देण्यासाठी संपूर्ण जीवन खर्च.